नमस्कार. शिवजयंती उत्सव उत्साहात साजरा. जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त यांनी शिवजयंती निमित्ताने केले रक्तदान. शिवजयंतीनिमित्त शिवव्याख्यानमाला समिती, शिवस्मारक बहुउद्देशीय समिती व समस्त शिवप्रेमी यांच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज अश्वारूढ पुतळ्याचे पूजन व रक्तदान शिबिर कार्यक्रमाचे आयोजन शिवतीर्थ येथे करण्यात आले होते. या निमित्ताने जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त यांनी यांनी स्वतः रक्तदान केले. या शिबिरात एकावन्न दात्यांनी रक्तदान केले. यावेळी पोलीस अधीक्षक श्रवण दत्त यांनी हा उपक्रम अतिशय कौतुकास्पद असून शिवजयंतीनिमित्त रक्त गोळा करून ते गरजू रुग्णांना पोहोचवणे शिवरायांना अपेक्षित असे समाजोपयोगी काम आपण करत असल्याने आपले खास अभिनंदन. शिवव्याख्यानमाला व रक्तदान शिबिर असे उपक्रम नेहमी राबवत राहण्याचेही आवाहन त्यांनी केले. कार्यक्रमाच्या प्रारंभी शिवरायांच्या प्रतिमेचे पूजन करून रक्तदान शिबिराचे उद्घाटन पोलीस अधीक्षक श्रवण दत्त यस यांच्या हस्ते करण्यात आले. अध्यक्षस्थानी माजी नगराध्यक्ष मोतीलाल तात्या पाटील हे होते. यावेळी प्रांताधिकारी सुभाष दळवी, D Y S P Datta Pawar, जिल्हा परिषद उपाध्यक्ष सुहास नाईक, पोलीस निरीक्षक शिवाजी बुधवंत, अरुण चौधरी, गुरुभैया राजपाल, दत्ता वाघ, अरविंद कुवर, सुरजित राजपाल, अजय शर्मा, डॉक्टर योगेश चौधरी, ज्ञानेश्वर चौधरी, डॉक्टर किशोर पाटील यांच्यासह असंख्य मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मनोहर सैंदाणे यांनी तर आभार किरण सोनवणे यांनी मानले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी एन डी पाटील, चतुर्भुज शिंदे, दीपक मोरे, ॲडव्होकेट सरजू चव्हाण, हर्षल साळुंके यांच्यासह समस्त शिवप्रेमी, शिवव्याख्यानमाला समिती व शिवस्मारक समिती शहादा यांनी परिश्रम घेतले. K ten news network, Shahada.
नमस्कार, मी अ, श्रवण दत्त एस, पोलीस अधीक्षक, नंदुरबार. आज रोजी शिवस्मारक बहुउद्देशीय समिती शहादा यांनी अ, छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंतीच्या निमित्ताने अ, प्रतिमा पूजन तसेच रक्तदान शिबिर आयोजन करण्यात आले होते. त्यासाठी आम्हाला त्यांनी निमंत्रण देऊन अ, बोलवले होते. मला खूप आनंद वाटते की मी अ, आज रोजी शहादा त्यांचे समितीकडून जे काही उपयोजना राबवण्यात आलेली आहे त्यामध्ये सहभागी झालो. महाराजांची पुष्प अ, प्रतिमाची पूजन आणि त्यानंतर अ, रक्तदान शिबिरमध्ये आम्ही स्वतःही रक्तदान देऊन आमचे जे काही सहयोग आहे त्यांना देण्यात आलेला आहे. मी अ, त्यांनी आज रोजी अ, जे काही चांगला एक उपयोजना राबवून अ, महाराजांचा जे उद्देश होता त्या अनुषंगाने समाजाकरिता काहीतरी त्यांच्या समितीकडून झाली पाहिजे या उद्देशाने त्यांनी घेतलेले जे काही पाव आहे, स्टेप्स आहे आणि हा रक्तदान शिबिर अ, खूप महत्त्वाचा आहे आणि मी त्यांना त्याकरिता खूप शुभेच्छा देतो. आणि यापूर्वी पण मागच्या आठवड्यामध्ये त्यांनी भरपूर सांस्कृतिक कार्यक्रम घेतलेले आहे. अ, त्यांनी घेतलेले हे सर्व जे काही सांस्कृतिक कार्यक्रम आहे, एक सकारात्मक दृष्टीने त्यांनी समाजामध्ये एक बदलाव एक चांगला पॉझिटिव्ह बदलाव अ, व्हायला पाहिजे या उद्देशाने त्यांनी घेतलेले सर्व स्टेप्स खूप अभिनंदनीय आहे. मी त्यांची सराहना करतो, त्यांना सर्वांना शुभेच्छा देतो आणि पुढेही अशाही पद्धतीचा सांस्कृतिक कार्यक्रम व समाजामध्ये एक सक्रिय सकारात्मक भावना व लोकांमध्ये एक चांगला अवेअरनेस क्रिएट करण्यासाठी ते घेणारे सर्व उपक्रममध्ये आम्ही पोलीस विभागाकडून आमचा सहयोग देणार आहे अशा आश्वासन देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.